आईला केळीच एक अवघडच झालं राव. हे आई बाबा गेलेत कुठं काय माहित.
आहो इकडं कुठं हो तुम्ही आलात?
अ, अगं आई बाबांना बघत बघत आलतो बरं का, म्हणलं इकडे चक्कर मारावी.
आहो मग इकडे कुठं शोधताय तुम्ही? तुम्हाला तर माहित आहे ना आई बाबा खालच्या अंगाला काम करतेत.
नाही मला दिसलं नाही तिकडं, म्हणून इकडं आलो. मला वाटलं इकडं आलेत का काय.
नाही नाही इकडं नाही.
आज काय तू माझ्या माग माग शेतात?
माग माग नको करू तर काय करू? तुम्ही अजिबात तुमचं वचन पाळत नाही बरं का.
आता काय केलंय मी?
काय केलं म्हणजे हे विचारायला तरी लाज वाटते का तुम्हाला?
कसलं वचन बाई, तू कोड्यात बोलत जाऊ नका, नीट सरळ बोलत जा, मला आवडत नाही तसं.
बरं सरळच बोलते.
हं.
लग्नाच्या अगोदर तुम्ही काय म्हंटल होतं मला की मी तुला राणीसारखं जपन. हा जपता, असं नाही की जपत नाही, जपता तुम्ही मला राणीसारखं. पण माझ्या इच्छाचं काय? तुम्ही मला म्हंटल होता की शहरात जाऊ आपण, राजा राणीचा संसार करू, पण मला अजून खेड्यातच अडकून ठेवलंय तुम्ही. कधी जायचं?
अगं थांब जरा, तशी परिस्थिती येऊ दे, अजून परिस्थिती नाही आपली तशी.
बरोबर आहे ना?
थोडी कळ काढत जा ना.
एक वर्ष झालं कळ काढते मी, एक वर्ष झालं या वाचनाला देऊन तुम्ही. कवर कळ काढायची मी? हे राहिलं ते राहिलं, हे शेती करायची तिकडली शेती करायची.
हा, मग लक्ष द्यावं लागतं शेतीत आता. नाही आई बाबांना होत, आपल्यालाच करावं लागणार आहे. खायचं काय, शेती नाही केली तर आपण काय खायचं?
अहो मग काही शेतीत गुंतून पडायचं का? आपला प्लॅन ठरला होता ना बिझनेस सुरू करायचा तिकडं शहरात जाऊन, मग त्याचं काय? आपलं काय आपल्या मुलाबाळांना पण आपण शेतीतच वाढवायचं का? त्यांचं भविष्य नको करायला पुढं काही?
अगं शेती आहे तर सगळं काही आहे, जगाचे पोशिंदे आपण.
अहो मी कुठं म्हणते शेती विकान चला तिकडं. हा शेती ठेवायचीच आहे आपल्याला. आपण जे सेव्हिंग केलेले पैसे आहेत ना त्याचा आपल्याला बिझनेस करायचा आहे.
करायचा आहे बिझनेस, पण अजून ती वेळ नाही आली, थांब जरा.
मग कधी येणार आहे वेळ? म्हातारी झाल्यावर मी का येणार आहे का?
हे तू कालवा नको करू बरं, तू जा घरात.
घरात जा म्हणजे? अहो आपल्या भल्यासाठीच बोलते मी.
मी पण आपल्या भल्यासाठीच सांगतोय की योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्टी करायच्या असतात.
मग कधी येणार ती योग्य वेळ? मी काय म्हणते तुम्ही आई बाबांशी बोल बोला आजच की आपण मग उद्याच्या उद्या जाऊयात.
गप ग, पागल झाली का काय?
काय पागल झाली का? मी बॅग वगैरे सगळं पॅक केलंय, फक्त बोलून घ्या, आपण तिथं बघू तिकडं गेल्यावर.
अगं ए बावळट, समजून घेत जा. आता त्यांनी एवढं लहानाचं मोठं केलेलं आहे मला, असं त्यांना एकाकी सोडून जाणं चांगलं वाटतं का?
मी कुठं म्हण अहो मी कुठं म्हणते त्यांना एकटं सोडून जायचं.
योग्य आहे का ते?
जोपर्यंत आपण सेटल होईपर्यंत तरी आपण जाऊ ना तिकडं. मग सेटल झाले की मग त्यांना बोलून घेऊ.
थांब जरा, आपलं माझ्या डोक्यात काही वेगळे प्लॅन आहेत, करू आपण. तू तुझ्या
तुमचे प्लॅन आहेत ना कसे आहेत ना ते मला चांगलंच माहितीये. तुम्हाला यायचंय का नाही ते सांगा मला आधी.
तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे मी, तू काळजी करू.
कधी कधी? मी मेल्यावर? हा मी मेल्यावर इच्छा पूर्ण करणार का? मेल्यावर तरी कशाला करतान बरं? अहो कवाच झालं मी बोलते, बोला काहीतरी.
तू फालतू बो- बोलू नको बरं का, मला डोकं चोर.
फालतू नाही, आपल्या भविष्याचा विचार करून बोलते मी.
तू जा बरं घरात यार, डोकं नको जा घरात चल.
जा म्हणजे या घरात जेवण देते का बघा.
आईला फालतू विचार, मी फालतू विचार करते, तुम्ही लय सज्जन विचार करता जस काय फालतू विचार म्हणे.
झालेला नाही नुसती कट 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 फालतूपणा करत असते सारखं. इथं आज डोकं भंड झालंय माझं.
केलं मी काय
हे लाकडं गोळा केले चुलीला संध्याकाळच्याला.
अरे बरं झालं की
हा, ह्या मिरच्यांना खत टाका ना.
टाकी ना नीटनाटक कर.
हं? थोडी राग बीक टाकावा. हं?
त्या लेकराला घरी गेल्या उलची मदत करत जावा. हम्म?
हा अयो,
सुनाला पण थोडीशी.
सगळं मीच करते.
आता ते लेकरू थोडस तुला वाटत
तिला भाकरी येत नाही आणि चपात्या गोल येत नाही.
घ्यायचं सांभाळून, मग आता काय करते?
मग हा करीत असते.
अख्ख्या गावात शोधतोय तुम्हाला, तुम्ही इथं होय.
हं?
अरे मग आता काय बोंबलत फिरून तर काय भेटत रे आपल्या शेतकरी माणसाला?
नाही.
काम धंदा केलं तर थोडं
अरे अरे ये
काय करायला ते?
पाणी सोडावं लागेल ना, मग त्या नीटनाटकी करायची.
आळे नीट करायचे आणि मग पाणी सोडायचं बाबा.
हम्म.
हं? आपलं नीट नेटकं केलं तर आपल्याला खायला नीट नेटकं भेटत नाही तर कुठून आणायचं सांग बरं. हं?
काय लय आज गप गप दिसतंय, ह्याला काय झालं रे?
हा काय झालं?
काय नाही, कुठं
तब्येत ठीक नाही तुझी
काय नाही.
चेहरा कोण उतारलाय मग?
का नाराज एवढं?
ती माणसाची कटकट कटकट तीच तीच सारखी.
अरे जाऊन दे बाबा.
ती नवीन लेकरू आहे अजून, आता तिला
हा
आता ते म्हणते शहरात चल, लगेच कसं शक्य आहे?
नाही काम.
ती ऐका ना काय तिचं काय नाही म्हटलंय मी तिला, सध्या नाही जायचं. ऐकत नाही ती, कटकट घालते नुसतं.
शहरात कसं
अरे शहरात आता तुला पगार कमी आहे आणि शहरात घर भाडं आलं सगळं इकात
धंदा टाकून द्यावा तर भांडवल कमी, मग त्याच्याकडे भांडवल तयार झालं मग धंदा पाणी चालू करून देत काय करताय.
भांडवल. आपण शेतकरी, आपण शेतकरी माणसं, आपल्याकडे एवढे पैसे आहेत का?
जाणारच नाहीये मी, कशाला जाऊ मी?
हा? पण ती समजूत घाल, भांडण नको करू.
अरे भांडण नको करू, लेकरू आहे ती पण अजून कळत नाही
नाही नाही
हा हा लहान आहे अजून.
काही.
हा?
का तुझ्या आईचं जायचं का तुला?
नाही नाही, आता एवढं तुम्ही लहानाचं मोठं केलं ना असं या उतार वयात तुम्हाला टाकून जाऊ होय?
अरे ते आता आमचं कर्तव्यच होतं बा, लहानाचं मोठं करायचं.
आम्ही कसे जगू?
आम्हाला काय
हो
नाही नाही,
आता चाललंय काय पोटापुरतं.
तू इच्छा असन तिची दोघांची संमतीने बघा
अरे ती बिला नको नाराज करू तिला.
जाणार आहे आपण, सगळेच जाणार आहेत, पण त्याला एक काळ काळ वेळ येऊ द्या जरा.
बाबा. आम्ही मातीतले माणसं आहे, आम्हाला शहरात परवडायचं नाही आणि जमायचं नाही.
बर
काम नाही होत होणार त्यावेळेस काय करणार आहे तिथं दोघं एकटे बसून?
आणि आपले वावर कोणा जीवर टाकायचे?
अरे पण जोपर्यंत होते तोपर्यंत हे करावं लागेल. इथं नसल्यावर सगळं हे होऊन जाईल ना, पडीक पडल हे सगळं. जरा
बघू पुढचे पुढे काय असेल ते. आता आपल्या गेवराईच्या मावशीचा नाही का, ते तरी का आता ते म- बीडलाच राहायला गेले तालुका सोडून.
अरे काळे आहे. हा आता तिचं नवरा वारलं म्हणून ती ते राहतील एका सुना बरोबर बाबा.
आणि मग
पण आम्ही दोघं आहे ना, आपलं वावर जपू.
अय, संजू अरे काय करतो?
आ, काय नाना, या इकडे या,
हा, काय नाही लेकरू आलं तर आपलं चाललं काम रानातले.
काय चाललंय?
या चहा पाजतो तुम्हाला, इकडे ते या.
काय रानात चहा पाचतो, चूल पेटवली का तो रानात?
लांबवरच रान हा काय या की इकडे.
अरे मला दाराला जायचं का?
आणलंय हे काय सरपंच बी.
अहो जाताना या कुठं अजून लाईटला टाइम आहे.
या या.
काय चाललंय?
काय नाही.
काय आता ती पुरीला वाटतं नवीन लग्न झालेलं आहे त्यांचं, आता राहिले दोन चार महिने, पण आता झालं असेल सुरू त्यांचं, कवा जायचं शहरात कवा जायचं शहरात.
हा आता सुनाल शहरात नाही जायचं भाऊ, तिला वाईट राहायचं शहरात.
मग
कोण म्हणलं जायचं तिला?
काय ह्यो सांगतोय
अहो व्हायला राहायला आम्हाला काय चार लेकर का?
अहो ती शहरात जाणं म्हणजे नुसतं सांगायला झालंय, वायले राहणं वेगळं.
तर एकच लेकरून
आता? वायले कोणातून राहायचंय?
वाईल तुमच्यातून राहायचं.
त्याच्यातून व्हायला राहायचं
अहो म्हातारा म्हातारा तुला वाहिले राहणं म्हणजे काय मला तेच कळत नाही आजकाल.
आता माई सुनन लेख नाही राहत का? काय करते?
आव
आता कसं आहे माहिती का, तिला मी सांगितलं समजून आता.
तिची शिकवण आहे तिला.
हा त्या दोघी दोघी हा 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 त्यांचं गुलगुल असत.
दोघी एकामेकी संग दररोज भेटत यात, त्याच्यामुळे शिकवण तिचीच आहे तिला, त्याच्यामुळे माय नाही राहत का त्याला काय लहान राहिले तर राहिले गेले खाट्यात तिकडे. मी नाही विचार करीत. आम्ही दोघं नवरा बायकोला दाबात खातो, काही
काय बुवा आता ते
अरे पण ना ना तुमचं पोरगण सून लयच असं हाय फाय राहतेत राव.
डोक्याला लय ताण नाही घ्यायची करून. अहो ते अहो लय भांगर आहेत ती, पण तसं तू नाही, त्याच्यामुळं आहे ना तू वायली राहू नको.
हा, त्या दिवशी गेलतो ना मी घरी. नाही
नाही माझ्या लेकाचा माहेर लय जीव आहे.
आपण आता तर आपण लय करायला गेलो तर परत त्यांची किरकिरी आपल्यामुळे त्यांच्या संसारात
हा म्हणून
अरे बापू काय जे संसार वाटलं झालं पुरे, नुसतं संसार संसार करूनच दाबून धरून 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 पुरे बोकांडी बसल्या गंमत झाली.
नोकरी तुटत.
माय काय सांगायचं तुला, आहे ती बरं आहे.
जाऊन दे, आम्ही काळ्या ईद पिकवतो आणि पोटाला खातो.
ना ना लय
एका वावरात दोन तुकडे झालेत, माय बाप बापाचे एक तुकडं आणि लेकाचे एक तुकडं, एका घरात दोन घरं झालेत.
आता
काय सांगायचं तुला,
पहिले भावा भावाचे वाटणे व्हायचे, आता बापाच्या आणि लेकाच्या वाटणे हे रुजू आहे का सांगा?
सासरा घरी येतो मटण खातो आणि बाप उपाशी मरतो, अशी गंमत आहे भाऊ.
अहो पण
काय सांग
तुमच्यात सोन्यानं प्रथा पाडली आपल्या गावात पहिल्यांदाच.
एकुलतं एक
तिला, तिच्याजवळ जाऊनच नका देत जायचं.
आता एकुलतं एक लेकरू, मग आता त्याचा संसार बी महत्वाचा आहे ना. मग आता त्या लेकरासाठी काही सहन करू
आता नाना कस झालं माहितीये का, तिचा जीव याच्यावर आणि याचा जीव आमच्यावर, मग याची दमकोंडी होती ना.
काय जीव लागा तुम्हाला
नाही आमचा नको विचार करून जायचं का?
हा
नाही नाही ते मी नसतो जात.
जायचं ना शहरात नाही जाणार रे. आम्हाला असंच झालतं, मला शहरात जायचंय, मला शहरात शहरात नाही जाती. तुम्हाला सांगतो मी
बाई
राहायचं का व्हायला राहायचं तुला?
एक तर
नाही मी नसतो वायला बिला राहत नाही.
हो का,
नाही राहायचं म्हणजे काय नाही राहायचं?
अ- अ-
येतो बापू मी.
राहायचंच. आणि ओ नाना, तुम्ही तुमच्या घरचं बघा, इकडे यायची काही गरज नाहीये.
थांबा ना.
अरे
ए
ए नीट
भाई,
बाई
बोल जरा शिक,
ए,
आपल्या वडिलाच्या मा- वयाची माणसं तर नीट बोलावं.
तिला जरा नीट समजून सांग रे जरा व्यवस्थित बोलायला लाव.
त्यांना काय बोलती?
बर नीट भाषेत सांगते, जा तुम्ही, आम्हाला आमच्या घरचं निवडून द्या, आम्ही आमचं बघतो, तुम्ही तुमचं बघा.
तुम्ही बघा ना तुम्ही तुमचं,
काय
तू काय बिथरली का ग?
मला काय घेणं नाही तुमचं.
कांटाळा रोख तुझं.
काय
ऐक ऐक ए बाय, नको येड्यावानी करू. काय कमी झालं तुम्हाला? काय कमी पडलं का? हं?
काय कमी नाही पडलं, पण मला शहराला जायचंय, तिकडं आम्हाला बिझनेस सुरू करायचाय.
अरे मग जा,
अगं रात्रीतून होता का बिझनेस सुरू? त्याला काय वेळ लागतो, पैसा जास्त लागतो त्याला.
अहो अहो कवर काय रे, आता एक वर्ष झालं की गुतून पडले इथंच. लग्नाच्या अगोदर त्याला वचन दिले ते मला नेतो म्हणून.
मग जा तुझ्या बापाच्या घरी, जा बापाच्या घरी तुझ्या.
बरं बरं बिझनेस करा. काय बिझनेस करायचा बाई तुला?
काय
पैसे नको का आपल्याकडे?
काय करायचं तुला बिझनेस?
मग आपण
हा काय बिझनेस करणार?
तिथे गेल्यावर बघू काय बिझनेस करायचा काय नाही.
अगं ए सुन बाई
वडापावचे दुकान टाकते का?
सांग ना.
हा तळती का वडे?
हे बघ बाळ,
त्याच्यापेक्षा एक काम कर ना, तू सिटीत जाऊन तुला मोठा बिझनेस आहे, काय टेन्शन आहे.
अहो शेती यांच
तेच जायचं तेच जायचं, तुला सांगतो चपलाची पॉलिश करायचं तो रेल्वे पैसे बसून काय त्याला होत
हिलाच बसावं लागेल, मला नाही येत पॉलिश, हिला येते.
काय गबसा?
नाही.
हिला आणि बापाला दोघांना पॉलिश येते.
बापू जाऊ का मी?
हा हा जा जा. काय तर लोकांच्या घरी यायचं
का सिग्नलला भीक मागती?
अगं शी आपली काळी आई आपलं हिच्या
बडबड करायची तेवढं तिथं.
अगं काय आहे तुझं म्हणणं ते सांग आम्हाला.
जीवावर जगतो.
हे बघा सासूबाई, आता स्पष्टच सांगते, मला वेगळं व्हायचंय.
हा हा सांग.
हा मग तू एकटी वेगळं हो, आम्ही तिघं इथं राहतो.
ए ए, अरे
तुझं तुझं
वेगळं व्हायचं म्हणजे अहो काय बोलताय तुम्ही हे?
ऐक ना बाई,
तुला मी सकाळीच समजून सांगितलंय बरं का.
मी म्हंटल ना मला वेगळं व्हायचं म्हणजे व्हायचंच आहे.
हा मग हो ना, मी काय नाही म्हणतोय का?
पण मला तुम्हाला घेऊन एकटी काय?
एकटे जा आणि एकटे जा.
हा, लग्न तर मी एकटीने केलं का?
मला नाही यायचं तुझ्यासोबत, मी इथंच राहणार आहे,
तुम्ही बी होता की सोबत?
मी इथंच राहणार आहे.
अगं लग्न लग्न याच्यासाठी करतात का नवऱ्यानी बायकोची?
शहरात जायला पैसे लागते आपल्याकडे, तुम्हाला भांडवल काय धंद्याला,
हे बघा एक मिनिट
अहो केली की यांनी सेव्हिंग, ती काय सेव्हिंग आहे मातीत घालायची का?
ऐक ऐक, हे बघ, लग्न दोन जीवाचं कशासाठी होतं? नवऱ्यानी बायकोची साथ द्यायची आणि बायकोनी नवऱ्या साथ देते, ते चांगल्या गोष्टीसाठी, असं फापलावण्यासाठी नाही. तुझ्या काय मनात आहे ते सांग, आमच्याकडून जेवढं होईल ना तुझ्यासाठी काय करणं. तू आमची लेक आहे, सून नाहीये.
मग काय करायचं?
आज सूनबाई म्हणले तुला, उद्यापासून लेकबाईच म्हणणार. तुझं काय म्हणणं आहे ते मला सांग तू.
हे बघा मला वेगळंच राहायचंय,
हा लोकांच्या
अगं जा ना माझा, ए तू कटकट नको करू, चल निघ.
माझं म्हणणं आहे. काय कटकट नको करू,
थांब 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 थांब, लहान आहे लहान आहे पोरगी
ए ए ऐक ऐक, मी सांगतोय तुला
मी आले का
लेकरं.
यार, तू
इकडे हाकलून द्यायला?
ऐक ना ऐक ना बाई, ऐक ना.
मी समजून सांगतो तुला. ए अरे तू ऐक,
तंगडच तोडतो.
वाईट
ए, बाबू
हा निघ
विचार करते,
ऐक तू ऐक,
नको
वाईट नाही तर काय
निघ
नको नको, थांब थांब
म्हणून का दाखवा बरं,
निघ लवकर, चल.
ऐक ऐक
काय
बघतेच मी कसे हाणतात
थांब
ऐक ऐक
मग.
थांब
हा
ऐक ऐक ऐक
सोड सोड सोड.
थांब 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 बाबा, मला लागल.
नुसतं जुबाब दाखवायचा
काय
ऐक ऐक तू ऐक यार.
भाऊ भाऊ ऐक, भाऊ भाऊ नको.
काय दात हिसकायचे ना, दात काढून हातात देईन मग.
ए तुम्हाला पाठवतो ना, तुम्हाला पा- कुठं शहरात जायचं तुम्हाला?
आणि
पुण्याला जायचं मला.
ठीक आहे ठीक आहे, बस.
ऐक, आम्हाला सगळं कळालेलं आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. दोन महिन्यापासून तुझे कान कोण भरतय, तुझं कोणात उठणं बसणं. आम्ही एका शब्दाने तुला काय बोललो बोललो?
नाही
तुला माहिती आहे ज्यांनी तुला शिकवलं ते कसे येत, कोणत्या पातळीचे येत, त्यांनी त्यांच्या घर फोडले आणि आता आपलं सोन्यासारखं घर फोडायला निघाले. तू तसं नको करू, आदर्श सून म्हणून राहा या गावात.
ऐक
हे बघा मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, माझा निर्णय झालेला आहे, मी जाणार म्हणजे जाणारच आहे.
अरे ए बाळ,
तुम्हाला यायचं आहे का नाही ते सांगा शेवटी.
अगं बाई नाही यायचं, जा म्हणलं ना तुला, निघ चल.
हे बघ, तुम्हाला भांडवल लागेल ना,
अहो भांडवलीचा काय
अ तिला एक
ऐक
विषय, हा सर तुम्ही माझा
रुपया नाही द्यायचं तिला, जाऊ दे तिचं तिला.
ऐक, शेती विकून
ऐक ना, थांब ना,
बापाकडून पैसे घे तुझ्या,
तुम्हाला पैसे देतो बस. मी तुम्हाला शेती शेती विकून तुम्हाला पैसे देतो, पण आम्ही खाणार
बिझनेस करायचा ना गावात कर ना, आपल्या गावात कर, त्यासाठी मुंबईला काय जायचं?
चिकन शॉप टाकून दे तिला एखादं.
काहीच नाही.
हा का देतो करून करून मी माझं
हा चिकन शॉप टाकून दे.
काय?
हो, आपण आपण आहे ना त्या काकाकडे ना आपण सालानी राहू, त्यांच्याकडून पैसे उचलून यांना धंद्या पाण्याला पैसे देऊ, पण तुम्ही आम्हाला सोडून नका जाऊ.
भांडण नका ना करू यार, काय
हात जोडे विनंती, तुझ्या पाया पडते मी
अहो तुम्हाला सोडून कुठं जाणार आहे आम्ही? नंतर या की तुम्ही बी राहायला, आधी आम्हाला तर जाऊन द्या.
ना, आम्ही आमचं वावर सोडून कुठं नाही येणार.
मग बसा इथंच, आम्हाला तरी जाऊन द्या. का आम्हाला पण इथंच अडकून ठेवता? आमचे पोरं बाळा झाले की त्यांना पण याच मातीत घालायचं का मग आम्ही? हा त्यांना तिकडे नको का शिक्षण ते चांगलं भेटायला?
व्हायला पाहिजे लवकर पोरं बाळ. तू आई झाल्याशिवाय तुला आईचं काहीच कळणार नाही खरंच.
हा जेव्हा होईन तेव्हा बघता येईन, आता नाही मला माहिती काही. हा अहो तुम्हाला यायचंय का नाही आता सांगा,
थोडे दिवस दम,
अगं जा ना, बॅग भरली ना तू, जा निघ चल. तुझ्या बापाकडनं पैसे घे आणि काय बिझनेस करायचं ते बिझनेस कर.
अरे थोडे दिवस दम काढ, तुमचं भांडवल निर्माण करून तुम्हाला लावतो ना रंकीला शहरात पाहिजे.
अहो तेच सांगतोय मी तिला, तिला तेच कळलं ना, तिला लगेच शहरात जायचंय शहरात जायचंय. तिथं काय
तुम्हाला यायचंय का नाही ते सांगा, नाही तर मी जाईन निघून.
हा जा, पंगतच वाढली तिथं शहरात.
पंग पंगत वाढली म्हणजे? हा
अगं जा जा तिकडं नाही तर तू
अरे तू पण काय रे, समजून सांगायचं, समजून घ्यायचं जराशी.
तू तरी काय कशाला तिला लाडी गोडी लावती का?
ती पोरगी ती पोरगी वाईट नाहीये, तिला शिकवलंय दुसऱ्यांनी,
हा मच मला माहितीये, पण तिला अक्कल पाहिजे ना.
तिची साथ नको सोडू. जा जा तू बी जा, तिला समजून सांग.
तर सांग, समजून सांग
जायला जाय नका तुम्ही, पण समजून सांग.
काय आता यांना वावर इकून जर यांना बाहेर काढायचं म्हणल्यावर आपण काय खायचं? हम्म
मला चक्कर यायला लागली.
हाय याच्यावर समजा थोडंफार भेटतंय खायला, हेच इकल्यावर तर आपल्याला सालानीच राहावं लागेल. चल जाऊ दे, बघू काय. उठ. अरे ओय!
हॅलो हॅलो मम्मी, ऐक ना, तुला म्हंटल नव्हतं का ग मी मला पुण्याला सेटल व्हायचंय?
हॅलो हा बोल ना. हा म्हणली होती ना ग.
हा तर काय झालं, मी ह्यांच्याशी बोलले नाही का आज त्या विषयावर.
हा
पण ह्यांचं काय नुसतं इथंच राहायचं इथंच राहायचं, शेतीवाडी करायची, हेच करायचं आणि तेच करायचं, एवढंच चाललंय ह्यांचं.
तुझा नवरा तर बिना अकलीचाच आहे नाहीतरी.
बघ ना ग, काहीच अक्कल नाही त्याला. पण काय करू मम्मी, मला काही कळानाच झालंय अगं. नुसतं त्यांच्या समोर नुसतं डोकं फोडू फोडू पर कंटाळा आलाय मला. सगळं करून पाहिलं, प्रेमाने सांगून पाहिलं, भांडणं करून पाहिले, तरी काहीच नाही बाई, काहीच फरक नाही. आणि ती सासू तर तुला माहिती आहे ना कशी सटवी.
जाऊ दे, त्यांचा काही विचार करते का एवढा? तुझं खाऊन पिऊन ग- राहायचं टुमटुमीत.
मग काय खाऊन पिऊन राहायचं मम्मी, मला पण माझे स्वप्न आहेत ना ग तिकडं जायचं, माझ्या मैत्रिणी सगळ्या तिकडं, मग मला पण वाटतं जावं म्हणून.
ऐक, हा ऐक, एक काम कर, तू ये इकडं, मी तुला एक आयडिया देते भन्नाट, नाही तर मीच तिकडे येते.
काय एक हा तूच तिकडे ये, मला तिकडे येणं जमणार पण नाही. मला सांग ना तू फोनवरच.
हा अगं फोनवर सांगण्यासारखी नाही गोष्ट, पाच मिनिटात मी आले तुझ्या घरी.
बरं बरं ये मग. हा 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 ठेवते.
हा
बरं झालं बाई तू आली मम्मी,
अगं चलतच होते तुझ्याकडे यायला निघले होते मी.
बरं झालं. मग सांग ना काय करू अगं मम्मी मी?
तुला एक आयडिया देते मी, तसं करायचं पण.
काय पण काय सांग की.
नवरा आला ना घरी, त्याला सांगायचं फक्त माझ्या सासऱ्याने हात धरला.
हा काय हे सांगू मी?
अगं तू माझा ऐक, तुला तुला त्यांना वेगळं करायचंय ना, त्यांना घराच्या बाहेर काढायचंय का नाही?
हा हा काढायचंय, पण कसं ग हे सांगू मी? ते तर बापासारखेच माझ्या, आणि खरंच लय जीव लावतेत ग ते मला.
मग जीव लावतात मग कशाला एवढा गाणं घालायचा आहे?
पण तुला तर माहिती आहे ना माझ्या सगळ्या मैत्रिणी तिकडे सेटल आहेत आणि मला बी तिकडच जायचंय पुण्याला, आणि तिकडे बिझनेस बिझनेस बी करायचाय ग.
मग तुला जी सांगते ना ती कर आता संध्याकाळी. तेवढं फक्त नवऱ्याला म्हणायचं तुम्ही नव्हते, सासूबाई बी नव्हत्या, तेव्हा माझा मामाजींनी हात धरला. बघ कस काय दोघं बी घराच्या बाहेर होते लगेच.
हा असं सांगितल्यावर मग आम्ही दोघं सेपरेट पण निघून जातो आणि पुण्याला सेटल पण होतो.
हा किती सोपी आयडिया आहे आणि लई चालली ही करायला. तुझ्या नवऱ्याला किती समजून सांगितलं ना तरी तो ऐकणारा नाही.
बरोबर आहे.
बरं ऐक, मी जाते, कुणी यायच्या अगोदर, नाही तर परत मध्ये तोच कान फुगिले.
हा बरोबर आहे तुझं, तू जा.
हा जाते.
हा उगाच माझ्यामुळे तुला बोलायला मला नाही आवडणार, जा तू.
हा.
हा.
अय, अगं काय झालं मानसी? अगं काय झालं? काय झालं? अगं काय झालं सांगशील का?
कसं सांगू मी तुम्हाला काय झालं ते?
काय झालं इकडे बघ बरं मानसी.
तुम्हाला मी म्हणत होते ना आपण जाऊ जाऊ पुण्याला, का माझं ऐकलं नाही तुम्ही?
अगं पण आता काय झालं ते तर सांग ना मला. कमून रडतीये तू एवढं?
मी एवढ्या दिवसापासून तुम्हाला सांगणारच होते, पण विचार केला नको सांगायला, उगाच तुमचं आणि तुमच्या पप्पांचं नातं खराब होईल म्हणून.
अगं काय झा-
पण मी आता नाही सहन करू शकत हो.
काय झालंय मला सांग, काय झालं काय नेमकं?
ते आज सकाळी मी किचन मध्ये काम करत होते ना, तर ते आले नाही का आणि मला पाणी मागितलं.
हं हं.
मी त्यांना पाणी दिलं, त्यांनी माझा हातच धरला.
काय?
हो, आणि आताच नाही, आधी पण झालेलं हे सगळ्या गोष्टी अशा मी तुम्हाला सांगितलं नाही हो हे सगळं, कारण की तुमचा आणि बाबांचा नातं तुटन म्हणून. पण मला आता राहत नाही म्हणून मी सांगितलं. म्हणून मी तुम्हाला म्हणत होते पुण्याला जाऊ पुण्याला जाऊ, पण तुम्ही माझं ऐकायला तयारच नाही.
अगं तू सांगायचं तर ना मला हे. मा
कोणत्या तोंडाने सांगायचं, पण आज मला सहनच नाही झालं.
कुठे आहेत म्हातारा म्हातारी? हा ए म्हातारे,
नाही.
काय झालं? का म्हणून रडती?
तुम्हाला लाज वाटते का?
काय
आपण झालंय
हा लाज वाटते तुम्हाला?
झालं? काय काय
झालंय काय तिथं सांगशील ना? दुखतंय तिचं काय?
अहो लेकीसारख्या सोन्यावर हात टाकता तुम्ही.
अरे काय म्हणतोस तू?
ए काय झालं?
हम्म?
तू बाजूला हो. तू मध्ये बोललो का?
थांब, मला कळायला पाहिजे. तू थांब, बापा संग नीट बोल.
तू बाजूला हो. हा अगं हात टाकलाय त्यांनी ह्याच्यावर.
काय झालं? तुझा बाप असं करू शकत नाही. नीट
अरे काय तुला सोबत आहे का? काही पण सांगेल म्हणून तू विश्वास ठेवायला निघाला बापावर.
बघ, तिची डोळी रिंगी होती.
अहो ती रडतीये ते काय खोटं रडतीये का?
अरे लका असं शेण खाईल का या वयात मी माझ्या लेकरासाठी पोरगी?
माझा नवरा असं करू शकत नाही. ती आहे ना लय लहान आहे, आम्हाला नातीसारखी आहे पार.
काय
अहो कोणत्या वयात कोणाचं तारुण्य फळफळतं ना मला चांगलं माहितीये.
अरे नाही ऐक लेकरा, तुम्ही नाही केला रास, मी कसं वागल रे? हम्म?
तुम्ही घराच्या बाहेर निघा दोघ जण, इथं थांबू नका, निघा.
अरे घराच्या बाहेर काढ, पण असला हाळ आमच्यावर.
असा आळ
बॅगा घ्या, निघा तुम्ही इथून लवकर, चला.
अरे काही न देता जातो आम्ही, काही कपट पण असला आरोप आमच्यावर करून आम्हाला घराबाहेर काढतो.
असा आळ नको आणू रे. हा, आम्ही लय इज्जत कमवली.
तुम्ही ना मला तुमचं तोंड दाखवू नका, ते तुम्ही निघून जा नाही तर आम्ही निघून जातो आत्ताच्या आत्ता.
अहो बघितलं कशी करते ते सगळं क- असं हात बीत पकडलं आणि तरी बघा कशी भोळेपणाचं तोंड आणते ते.
अहो लाज वाटली पाहिजे ना ह्या वयात, ते पण लेकीसारखे सुनेवर.
अरे माझा नवरा तसं नाही रे
अरे नाही पण
इतके गलिच्छ, इतक्या खालच्या थराला गेलात तुम्ही.
करू शकत. अरे तुझ्या कोणी अपेक्षा नव्हती मला, खरंच असं बोलू
अरे बाप आहे मी तुझा,
अगं
शकतो.
माझा विश्वास नाही.
ती काय रडतीये, खोटं रडतीये का ती मग?
आता ते तुला तुझं तुला माहित आणि तिचं तिला माहित, पण तुझा बाप असं नाही करू शकत.
मी कशाची शपथ खाऊ शकते?
काय करू नाही शकत, केलंय त्यांनी आणि करू नाही शकत.
तू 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 घरात.
कधी केलं? मी इथंच होते.
तुम्ही चला बाहेर व्हा, चला.
इथं होता म्हणजे?
ऐक नाही यार, ऐक, नाही केलं मी.
नाही नाही, तुम्ही घराच्या बाहेर व्हा, तुम्ही व्हा घराच्या बाहेर.
अरे नाही केलं मी, ऐक.
अहो चला घराच्या बाहेर, थांबू नका.
अहो अहो
अरे
ए, काय तुला लाज बीज आहे का?
दादा
हो दाजी,
अहो
बापाला हे करतोय,
काय ग?
दाजी एक मिनिट.
थांबा थांबा, काय झालंय आधी विचारू.
काय आरोप करावा
काय झालंय काय?
काय झालंय आई, काय झालंय ग?
अगं तायडे, लेकीसारख्या सोन्यावर हात टाकतो यो माणूस.
अरे तुला लाज वाटते का भाड्या?
तुला वाटतं?
बायकोचं ऐकून काय बी म्हणतो का? अरे तुला वाटतंय का असं करते म्हणून ते?
अगं
आ
जन्म दिलाय मी माझ्या लेकीसारखी पोरगी, माझ्या हा आरोप या वयात.
आ पप्पा यो म्हणतोय ते काय म्हणतोय, खरं आहे का काय?
अरे तुला वाटतं का मी असं करेल म्हणून?
तू तुला वाटतं का असं करा?
अरे त्यांना सोन्यासारखी पोरगी आहे की, कधी पोरीवर ना हात टाकला सुनावर कसं टाकतील?
हं?
आ
अरे एक लक्षात घे, तिच्यात आणि हिच्यात काय बदल आहे काय?
काय नाही, उलट ही लहान आहे तिच्यापेक्षा.
हा असं करते आणि ती तुला वाटतं?
अरे तिला वेगळं नाही केलं पण हा आरोप
मग ते काय खोटं बोलणार आहे का?
मी काय खोटं बोलणार आहे का मग?
माझ्यावर, अरे त्यांना भेटलं नाही वेगळा राहा.
अगे ए भवाने काय ग, आ खोट बोलतीस का काय?
केलं त्यांनी तसं.
माझ्या नादी लागू नको नाहीतर तुझा अख्खा खांदा हित नाचवीन. खरं सांग बरं, हे खरं आहे म्हणून.
अहो बघितलं तुमची बहीण कशी बोलतीये मला.
घे तू शपथ घेऊन दाखव तिला.
घे तू एखादा
कोणाची शपथ घे,
घे बरं नवऱ्याची शपथ घे की.
घे, लय जीव आहे ना, घे.
ठेव बरं त्याच डोक्यावर ठेव.
ठेव डोक्यावर हात.
हं?
घे बिंदास घे,
हम्म, लकवा आला काय तुझ्या हाताला?
हा का ग?
थर थर का
असा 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 असा.
हा
कापतोय?
हं?
घे ना.
अरे सरळ सरळ डोळ्याने दिसतंय खोट बोलती.
अरे ती लोकाची आहे, तू तर लहान आहे, पैदा केलेलं लेकरू आहे ना, इतकं
हा
अरे आई बाप तुझी येत नाही.
इतकं केलंय. हा,
स्वतःच्या बापावर
हा
तुला भरोसा नाही
भरोसा नाही त्याचा.
करीन का बाप असं?
बापा.
असा बाप का वाटतो का तुला करणार आहे तसा?
केस त्याच्या नावा करून द्यायला निघाला तर पैसे द्यायला निघाला.
अरे आम्ही म्हणलं चला देवा धर्माला गेलतो जरा, म्हणलं आई बापाला भेटून जावं, तर रोडनी तमाशा ऐकाय आला. हा आणि आम्हाला वाटलं जाऊ दे काय तर घरातलं चाललं असेल म्हणून आम्ही निवांत आलो, पण आम्हाला काय माहित तुम्ही घर आणि का रे रे बैल भाड्या, बायकोच ऐकून आई बापाला घराच्या बाहेर काढतोस का रे?
बघितलं ना तू कसा ढकलून काढीत होता
हा अरे त्या बापाने जन्म दिलाय तुला.
अरे तुम्हाला वेगळंच लागत होतं तर स्पष्ट सांगायचं, आम्हाला फोन करायचं.
हिला.
बहीण होती तुझी,
तो देत होतो ना ते पण देत होतो
त्यांनी महिनाभरापासून भुनका लागला तर ती शेजारची गाभरी आहे, ती सुनबाई कुठून आणलेली आहे, तिच्या नादाला लागून ही घर फोडाय निघाली.
बापाला सांगायचं मला वेगळं लागत आहे.
आणि का काय टिचकावणे एवढीच हायच की अजून? आ आणि घर फोडायला लागलीच का अजून? लेकरू बाळ बी नाही की
आपल्याला
खरं बोल.
चुकलं चुक चुकलं माझं.
तवरच घराचं करायला लागली वाटुळ.
आपल्याला जगायची सुद्धा इच्छा नाही.
मी मी मी
एक एक मिनिट, एक मिनिट. काय खोटं बोलली तू? खोटं बोलली तू?
खोटं बोलत नाही नाही, कुणाचं कुणाचं ऐकून तू खोटं बोललीस
कोणाचं ऐकून बोलली? कोणाचं ऐकलं? कोणी शिकवलं?
विचार ना, विचार ना, कोणाचं ऐकलं?
होय का?
कोणी सांगितलं तुला?
नाही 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 मला नाही कोणी नाही सांगितलं.
कोणी सांगितलं तुला हे? हा,
माफी माग माझ्या बापाची,
हिची आई आलती का इथं?
हा
पाय धरून माफी माग.
बाबा खरंच मला माफ करा, माझं खरंच चुकलं, मी असं नव्हतं करायला पाहिजे.
हा?
एवढं
माफ करण्यासारखी चुकी नाही केली, मला नाही राहायची.
खरंच.
तिची ती तिची चुकी नाही.
ना आम्हाला आता नाही.
नाही ग, माफ करा.
मी तर असते ना तुला तुडवली असती. आता फक्त हाण अजून कुत्रीला हाण.
अगं अरे
आता आम्हाला नाही राहायचं या घरात, त्यांना राहू दे.
नाही नाही नाही
वृद्धाश्रमात जायला.
नाही नाही
नाही नाही
तू घराच्या बाहेर.
कसं म्हणली
आय नाही.
नाही नाही, एक मिनिट, तू घराच्या बाहेर चल, तू घराच्या बाहेर हो.
अरे उद्या अजून काही आरोप करेल आमचं.
काही आरोप
ह्या लेवलला येऊ
चुकलं माझं, खरंच माफ करा मला, नको नाही हो, खरंच माफ करा मला.
निघ इथून, इथून निघ तू.
मी काय करायचं
काय करायचं या वयात?
होय ग, कसं तुझं खरं धरायचं? आ माझा आई बाप तुला अगं लेकीसाठी सारखं सांभाळतात. अगं आम्हाला आठ आठ दिवस फोन नसतोय, पण तुला जेव्हा फोन कराल तेव्हा माझी सोना माझी सोना, आणि सोना ह्यांच्याच उरावर बसवून नाचायला लागली की.
तिला तिला आम्ही
हा
जीवन
भावनीवानी ठुलय, कशी दिसती बघ, कशी राहती बघ. हा
अरे मागच्या आठवड्यात आले तर मुक्कामाला म- म्हणलं तर राहिले नाही ती.
आई हिला घंटन कोणी केलाय ग?
काय माहित आम्हाला, मीच केलाय आणि कोणी केलाय?
अगं हानकी कुत्रीला धरून चेच.
हा हा सारे दागिने केले तिला मी.
आ अगं अजून आम्हाला फुटका मनी केला नाही कधी दहा वर्षात.
होते घराच्या बाहेर.
अहो चुकलं माझं, मी परत नाही करणार असं सगळं. प्लीज ते चप्पल खाली ठेवा, माफ
तिने ना
आईचं ते किती सांगावा, काय सांगावं
करा मला.
तिच्या तिच्या संसाराचं आणि आमच्या संसाराची राख रांगोळी केली तिच्या आईच्या सांगण्यावरून.
लेकराला? आईला काय
सारा आईचं शिकवण आहे तिला, दोन दोन मिनिटाला आईला फोन आहे.
कशाला का तुला आई लागती सारखी? संसार करायचा नाही का? नाही तर जा की आईच्या उरावर जाऊन बस जा. हा इथं माझ्या आईला आणि बापाला छळतीस वय. अगं किती बाप जीव लावतो, जेव्हा बघल तेव्हा खायला पियाला घरात गळ मरणाचं आई की.
तिची आई आहे ना, आई ना देवस्थान काय करी देव चढे गोट्यावाली, आणि ती शिकते इथून मंदिर तिथं मांड, तिथून मंदिर इथं मांड.
अरे हीच प हीच परिस्थिती जर तुझ्या आईवर जर आली, बा आई बापा आल्यावर जमन का?
थांबा,
हा
काय करशील तू?
नाही
तुझ्या भाऊजाईने आळ घेतल्यावर काय करशील?
तुला भाऊ असेल ना? आहे ना भाऊ? आणि तुझ्या भाऊ जर असं केलं तर?
पण आता एवढं घाण आळ.
खरंच चुकलं बाबा माझं, मी खरंच असं करणार नाही.
हिच्यावर कसं भरोसा ठेवा, कसं?
मी केलं कारण की मला पुण्याला जायचं होतं आणि हे नाही म्हणत होते म्हणून मी हे सगळं केलं, नाहीतर मी कधीच नसतं हे केलं.
हा ऐक ऐक,
अग तू
मला माहित नाही का तुम्ही मला लेकीसारखं हे करतात.
अरे जिवंत पण फासाला लावीत ना आम्हाला.
अगं तू शब्दानी म्हणायचं होतं, आई बाबा मला पुण्याला राहायला जायचंय, माझा नवरा घेऊन मला तिकडे राहायचंय, तुला दिले नसते परमिशन.
अहो नणंदबाई, मी केव्हापासून बोलते हे सगळं, पण माझं कोणी ऐकणच झालं म्हणून मी असं केलं.
एवढं घाण आळ
अगं
सॉरी, चुकलं माझं, मी नाही करणार असं परत.
माफ नाही करू शकत मी तुला.
मला किती मागात पडून स्वतःच्या मला
तू घराच्या बाहेर जा, जा
तुला
तोंड
जा तुझ्या बापाकडं.
तुला
काढता यायचं नाही ना.
अहो
माहितीये का?
ए थांब की दोन मिनिटं थांब ना.
ए
तू ये ना आल्यापासून कान पाकवलेत माझे. तू निघ घराच्या बाहेर चल,
अहो
अरे तुला तुझ्या बायकोनं केलेलं दिसत
तू घराच्या बाहेर निघ.
नको ना, मला नको ना काढू घराच्या बाहेर.
नाही का?
अहो पा- पाया पडते तुमच्या.
ह्या अशा एका
तू ये ना आता पुण्याला जायचं नको.
ए, ऐक ऐक ऐक, उठ उठ उठ, चल जाऊ दे, चुकली ती, चुकू दे.
चुकलं माझं खरंच,
माणूस हे कुठं तरी चुकत.
अहो पण जर गावात जर ही बोबटा झाला असता
अरे
मग
अरे पण आलोच ना आपण.
तर माझ्या बापाची इज्जत गेली असती की.
गेली असती पण गेली नाही ना, गेली नाही ना.
मग मग ही परत करणार नाही कशावरनं?
नाही करायची, जाऊ दे. या- या माणूस आहे, उद्या तू तू चुकली म्हणजे काय तुला माफ नाही
खरंच नाही करणार.
आपण नाही राहायचं इथं, त्यांना राहू दे.
करायचं का म्या? जाऊ दे, एक वेळेस माफ करू दे.
हा चला जाऊ दे, माफ करतो.
बघ माझा नवरा म्हणतोय म्हणून मी शांत आहे, नाही तर कुत्र्यावानी चिचीन तुला.
जाऊ द्या, एकदा माफ करा.
माफ केलं त्यांनी, राहू द्या. आम्ही नाही दोघं इथं राहणार. आम्ही भीक मागून खाऊ, वृद्धाश्रमात राहू, काही बी करून खाऊ, शेती करून, पण आम्ही इथं नाही राहणार.
कुठं अहो कुठंच जायचं नाही,
माझ्या नवऱ्याला नाही.
ए आई, कुठं जायचं नाही, घर सोडायचं नाही,
घर सोडायचं नाही.
नाही नाही हा, पण ही
तुझं घर आहे.
बरोबर आहे
नाही.
बापा अजिबात घराच्या बाहेर बाहेर जायचं नाही.
नणंदबाईचं, हे हे घर तुमचं आहे आणि तुम्ही तर राहायला पाहिजे.
माझ्या नवऱ्यावर तू एवढं घाण आळ घेतलं, उद्या काही आळ घेतील. एकदा धागा तुटला ना त्याच्यात गाठ येते, पहिल्यासारखा तो सरळ होत नाही.
अहो
पण तुम्ही सरळ करेन ना, एकदा विश्वास ठेवा परत.
तू सरळ करीत बस, तुझ्या नवऱ्याला सरळ करीत बस.
अहो मामी ऐका ना, मला काय माहिती, तुमची जर पोरगी चुकली तर असंच करता का तुम्ही?
हा, बाई माझे संस्कारच असे नाहीये, आजपर्यंत
अहो एक एक वेळ चान्स द्या ना.
काय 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 काय
असं केलंय.
तुमचं काय म्हणणं आहे?
आता हाय
बरं एक वेळ चान्स देऊन बघा ना तिला, मग तुम्ही घर सोडा. तुम्हाला सोडायची ना, एक एक चान्स द्यायला काय अडचण आहे का तुम्हाला?
तिला तर यांना बी कळाले.
आता तुमचा मान लय मोठा आहे.
जावई कसला चान्स देता?
अहो ती पोरगी चुकली जरा, बोलली येडवाकडं
येडवाकडं
हा काय झालं?
चालतं
अहो
काय नाही ना,
सांग.
आई,
काय नका सांगू त्यांना,
काय नाही
नाही नाही नाही
कशाला सांगताय
झालं,
काय नाही काय
त्यांच्या
त्यांना, कामच नाही
नाही.
सुनाचं
दुसरे.
कळू दे ना,
भांडण नको.
किरकोळ भांडण झाले होत.
कळू दे रे, कळू दे.
अरे मला काय सांगू नका, भांडणं झाले ना,
हा
हा
जा ते काय विषय
हा
हा
एवढं ते सोडून विषय
हा
सोडून द्यायचा.
काय मग तू का आली?
मी आहो ती जेजुरीला.
अरे हे रोजच चालू आहे यांचं.
हा
ही माया सुनाचं ऐकती ही कॅम्प मला नाही का माया सुनन लोक घराच्या बाहेर वाईल राहते, ती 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 याला शिकिती आणि ही ऐकती का बावळा माहिती.
हा ती गुरु आहे हिचा, त्या फिंदाडीचा.
आताच सांगती, जर घराच्या बाहेर कुणाचा ऐकून तू घरामध्ये येऊन माझ्या आई वडिलाला त्रास दिला
आणि तू काय म्हणतोय घर सोडायचं?
मग हा
तर तू आहे मी आहे.
अरे याडा आहे का तुझ्या बापाचं घर आहे, असं यांना भिवून माझ्यासारखं सोडून गेल्यावर कुठं
बघा की
आव नाना, ती आज म्हणते हात धरला सासऱ्याने, उद्या अजून काही घाण बोलली मग काय करायचं?
होईल?
आमची इज्जत आहे इथं लई.
तुला अक्कल नाही काही, गबस.
हा हा
हा नाही धावून ते पोरग.
मी काय ऐकलं नाही असं नाही, तुम्ही तोंडाने काय मोकार बाबाटे करता का बस ना, बंद
काय आला बापा गाली आता मिटलंय ना नाना.
आई जाऊ दे की आता कशाला जग जग जाय.
करा. जाय हे आध्या की बायको तुझ्या घरात चल.
ए आणि इथून पुढे
चल
हे
चल घरात,
नीट राहा.
जाऊ दे,
काय
घरात हो, चल.
चल तुम्ही जा घरात पळा.
जावा दादा घरात.
हो घरात.
चला बघा चहा पाणी.
चहा प्यायला ग, चल तुला आपण चहा.
तोंड वचकी.
तुमच्याकडे येऊ का? चल, चला या. चल.
बरं आई आणि पप्पा आम्ही जाऊन येतो. आणि हा आणि ऐका, घरदार सोडायचं ना.
हो घरात तुम्ही चला.
आता मी महिन्या महिन्याला येत होती, आता आठ आठ दिवसाला यायचं.
ए ए अरे
होय हो.
आठवड्याला येऊ आपण, पण
हा
अरे तुम्ही तुमच्या डोक्यातच पाणी नाही, ती काहीच नसती करीत आता.
तुम्ही घर सोडू नका. आता काय काय करतात तरी बी आम्ही चक्कर मारतो नाना.
काय डोक्याला तुम्ही?
हा
अरे ती काहीच नसती करीत,
आमचं जाऊ द्या, आमचा आमचा एक दिवसाचा घोटाळा होत्या, काय अडचण आहे?
हा
अरे ती काहीच नसती करीत, तुम्ही काय लोड घेताय?
अहो यांच्याकडे आल्यावर तुमच्याकडे बी येत जाऊ.
हा अजिबात टेन्शन घेऊ नका.
अय तू काय इथं माया ना सुनानी माया सुनानी मला हाणलंय तरी मी टेन्शन घेतलं नाही, तू काय काय बने आणि वागत इकडे असं भिवून असं भिवून जर यांना गेलं तर मग तर काही होईल.
घ्या. आणि तसं झालंय काय काय एवढं एवढं काय जायचं नाही काय नाही.
तुमच्या वाला.
तुमची लेख खमकी आहे, असल्या दहा येऊ द्या त्यांची जिरवीन.
हा नको आता या घेऊन मरण ती. चल आपलं चहा पिऊ.
हा चला, आम्ही, अं, काय आता तुम्ही चहा प्यायला? बर आले मी जाऊन येते. हा आणि लय टेन्शन घेऊ नका.
ये येतो त्यांच्याकडून चहा घेऊन.
चला बाया, बरं झालं आपण आलो म्हणून मिटलं.
चला येऊ का? अरे नाही लय वाढलं असतं.
हम्म चला चला.